नमस्कार, कल्पनाच किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी आज आहे शाबू वडे. त्यासाठी लागणारे साहित्य: रात्री भिजवलेली शाबू, शेंगदाण्याचा कूट, मिरची, मीठ, जिरे, उकडलेले बटाटे. चला तर मग आपण मिश्रण तयार करू. पहिल्यांदा शाबू घेऊ, बटाटे घेऊ, शेंगदाण्याचा कूट घालू, मिरची, जिरे, चवीनुसार मीठ घालू. आपले मिश्रण असे झालेले आहे. कढईमध्ये तोवर आपण तेल गरम करायला ठेवू. तळण्यासाठी आपण वडे तेल तयार करू. आता गोळे हाताला पाणी थोडं लावून घेऊ, त्यामुळे चिकटत नाही. हे आपले वडे तयार झालेले आहेत, ते आपण आता तळून घेऊ. मंद आचेवर घ्यायचे. आपण याला करपूस भाजून घेऊ. हे आपले वडे तयार झालेले आहेत. हे आपले वडे तयार झालेले आहेत. वडे आणि चटणी. वडे आपण बघू चेक करून. हे आपले वडे छान झालेले आहेत, लुसलुशीत फुगलेले आहेत. असे वडे छान झालेले आहेत. धन्यवाद.